हॅलो फ्रेंड्स, तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आणि फ्रेंड्स, आज मी बनवते आहे काजू आणि मटारची भाजी. अगदी आपला घरगुती कमी साहित्यामध्ये बनवणार आहे आणि खूप टेस्टी बनते. ह्याला तुम्ही कोणतंही वाटण वगैरे यूज करायला लागणार नाही आहे. तर फ्रेंड्स, मी इथे पॅन जो आहे तो गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 स्पून इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. जर फ्रेंड्स, तुम्ही फ्रीझरमध्ये काजू ठेवले असाल तर ही ओल्या काजूची भाजी आहे. जर फ्रीझरमधून काढत असाल तर 10 ते 15 मिनटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आपल्याला काजू. आणि त्यामध्ये आता आपल्याला मोहरी आणि जिरं टाकून घ्यायचं आहे. मोहरी आणि जिरं तडतडलं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकणार आहे मी कढीपत्ता. कढीपत्ता फ्रेंड्स, मी हा सुकवलेला घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी बारीक चिरलेली मिरची आणि 2 मीडियम साईजचे कांदा चिरून घेतलेला आहे. आपल्याला लो फ्लेमवरती परतवून घ्यायचा आहे कांदा. कांदा थोडाफार सॉफ्ट झाला की यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो जो आहे तो सॉफ्ट होतो लवकर. तर फ्रेंड्स, 2 मिनटं आपल्याला टोमॅटो जो आहे तो परतवायचा आहे. त्यानंतर मी इथे हळद टाकून घेणार आहे आणि याचबरोबर मी काजू जे आहेत ते 2 मिनटं जरा कांदा टोमॅटोबरोबर परतवून घेणार आहे. मी ते 1 कप इतके काजू घेतलेले आहेत. काजू फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे थोडेसे शिजायला टाईम लागतो, त्याच्यामुळे आपल्याला 15 ते 20 मिनटं गरम पाण्यामध्ये काजू भिजत ठेवायचे आहेत. आणि त्याचबरोबर मी फ्रोझन मटार घेतलेले आहेत. मटार आपले फ्रोझन असतात ते खूप लवकर शिजतात आणि हे मी व्यवस्थित परतवून घेत आहे.
तर फ्रेंड्स, इथे तुम्ही लाल तिखट पावडर यूज करू शकता. मी फक्त मिरचीवरती भाजी बनवलेली आहे, जी जास्त स्पायसी नव्हती. जर तुम्हाला स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही अजून मिरची किंवा रेड चिली पावडर टाकू शकता. मी फक्त इथे हिंग, हळद आणि मीठ यूज केलेलं आहे आणि ते भाजी जी आहे ती खूप टेस्टी बनलेली आहे. फक्त स्टार्टिंगला राई जिरीची फोडणी दिलेली होती आणि पाणी टाकून आपल्याला काजू शिजेपर्यंत भाजी जी आहे ते शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशा छान आणि इझी रेसिपीबरोबर. Bye bye.